Welcome to MyMarathi. तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे माय मरा‌ठी. तुमच्यासाठी, आमच्यासाठी जिथं आम्ही प्रवास केलो ते सगळं रेकॉर्ड करून ठेवतो आम्ही, आणि त्यातलाच एक भाग म्हणून हा रेकॉर्ड केला केलेला अप्रतिम रस्ता ओळख ओळखता येऊ शकतं का तुम्हाला? हा कुठला रस्ता आहे? काय वाटतंय? हिरवी गार, आजूबाजूला झाडं, मस्त डोंगर, समोर डोंगर, आकाशात काळे ढग आणि निळसर ढग, पांढरे दिसतात तुम्हाला इथं, पण बऱ्यापैकी पाऊस येऊन गेलाय, खाली रस्त्यावर पाणी पडलंय. काय वाटतंय, कुठला रस्ता असेल? वरून दिसतंय तुम्हाला एक दरी आणि पलीकडे मस्त एक एरिया. काय वाटतंय? बरोबर आहात का चुकीचं आहात माहिती नाही, पण तुम्हाला हा सांगतो रस्ता कुठला आहे. ताम्हिणी घाटातून तुम्ही कोकणाकडे जाताना, कोकणात उतरतानाचा हा रस्ता आहे ताम्हिणी घाट. मस्तपैकी डांबरी रस्ता, सिमेंटवरची गाडी चालवण्याची जी म्हणजे सरकारने जे घातले आपल्याला सिमेंटचा रस्ता बांधून, त्याच्यापेक्षा कितीतरी पटाने डांबरी रस्त्यावर गाडी चालवण्याची आई शपथ. बघितलं काय त्या साईडला डायरेक्ट दरी, मोठीच्या मोठी दरी, मस्तपैकी ऊन आलंय, आताच पाऊस पडून गेलाय, झाडांवर मस्तपैकी सूर्यप्रकाश पडतोय आणि तुम्ही कोकणात उतरताय. यापेक्षा अप्रतिम टाइम, क्षण आणि जे मजा आहे ना कुठलीच नाही, एवढं सांगू शकतोय. त्यावेळी आमच्या लेफ्ट कोपऱ्याला दिसत पण असेल तुम्हाला, मोबाईल अडकवण्याचं स्टँड होत होते, ते चुकून आलं, पण आलं आलं, आता काय करायचं. इथून यू टर्न आहे, पण यू टर्न जर बघितलं तर समोर दोन्ही डोंगर कट केले त्यांनी आणि इथून जागा बनवली आहे युटर्न साठी. डोंगराच्या बाजूला तुम्हाला पूर्ण ओले दगड दिसतात, डोंगराच्या मधून दगडांमधून पाणी झिरपतंय. आत्ताच पावसाळा म्हणजे पाऊस पडून गेला आणि पावसाळा तर कधीच संपला, पण अजून नोव्हेंबर पर्यंत डिसेंबर पर्यंत बहुतेक रिचार्ज मारले पावसानं, त्यामुळे आज चालूच आहे. हा नोव्हेंबरचा व्हिडिओ आहे आणि मस्त ऊन आहे, सगळं हिरवगार आहे, रस्त्यावर पाणी पडलंय. ओय शपथ, तुम्ही बघता लोक इथे थांबलेत गाड्या घेऊन, पण त्यांच्या मागं बघा मस्त डोंगर दिसतंय, त्या साईडला दर्या उजव्या साईडला, आणि ती लोक बघतात मस्त कोकण तामिनीवरून. त्या मोठ्या डोंगरावर जे मागं होते त्यापैकीच एकावर रायगड आहे. इथं का अरे इथं का थांबलेत? लेफ्ट साईडला बघा वरून धबधबा आहे. लोकांना फक्त निसर्गाचा अनुभव घेण्यासाठी जी वेळ द्यायला आवडतं ना, ते इथं भरपूर आहे, म्हणून लोक इथं थांबतात. उंचच्या उंच डोंगर लेफ्ट साईडला, आणि समोर रायगडची रांग. मस्तपैकी ऊन, मस्तपैकी रस्ता, मस्तपैकी लोक, अप्रतिम वेळ. रस्त्यावर तुम्हाला एक कंटिन्युअस लाईन दिसते, याचा अर्थ असा आहे की तुम्ही क्रॉस नाही करू शकत ती लेन, जे की ऑब्विसली आपण <laughs> सांगायची गरज आहे काय. अरे मस्त बाजूला बघितलं असेल तर धबधबा पण होता एक. असं शंभर दोनशे मीटरला धबधबा असणारच म्हणजे ताम्हिणी. धबधबा बघायला कुठे लांब जायची गरज नाही, फक्त या रस्त्यावर या. मोठा पाऊस तरी नाही, त्यामुळे इथं मस्त दिसतंय, पण नाहीतर मोठ्या पावसाच्या टाइमला पूर्ण धोका असतंय. समोर दिसतंय तुम्हाला डोंगर, रस्त्याच्या बरोबर वरच्या टोकाला एवढे मोठे डोंगर. सह्याद्री आहे, सह्याद्री, सह्याद्री ज्याने महाराष्ट्राला आणि देशाला वाचवलं तीनशे चारशे वर्षापूर्वी. ढाल बनून राहिलेली ही सह्याद्री आज एवढी घनदाट वाटते, चारशे वर्षापूर्वी काय असेल इथं. माणूस असं जाऊ शकत नव्हते त्या टाइमला, आपली लोक इथं राज्य करत होते. <laughs> त्याला म्हणतात धबधबा. अप्रतिम सुंदर आणि जब अरे डायरेक्टच वाटा इथून <laughs> दरीत. कोण हुडकली असेल ही वाट, कोणी तर नक्कीच हुडकली असणार. आपल्याला खाली गेल्यावर कळणार की कोण हुडकले किती वाट. किती मस्त आहे हिरवगार, शांत, सुंदर, अप्रतिम. गाड्या पण मस्तपैकी एकदम निवांतपणे चाललेत. ऊन जसं जसं पडत होतं त्यावेळी तर एकदम भारीच वाटत होतं. मळब आलं असतं तर कदाचित थोडंसं डल वाटलं असतं, पण हे ऊन पडल्यामुळे जे असे हिरवे ताजे तवाने झाडं वाटतात ते भारी वाटत आहेत. वीसचा बोर्ड होता तिथं, म्हणजे वीसच्या स्पीडमध्ये, एवढ्या वीसच्या स्पीडमध्ये पोचायचं कधी खाली, तोपर्यंत अंधार होतोय. <laughs> खतरनाक नियम करतात. डोंगर पूर्ण ओला झालाय, पाणी झिरपाले त्यातून. समोरचे काका काकी टू व्हीलरवरून चाललेत, नशीबवान आहेत हे, मस्त त्यांना बघायला त्यांना भेटतंय. यावेळी फोर व्हीलर मधनं, नेक्स्ट टाइम नक्की टू व्हीलरवरनं इथनं एक वेळ असेल. इथं पण डोंगर पोखरलाय बघा त्या साईडला जाण्यासाठी, भारी एकदम जबरदस्त. कोकण व्हॅली बोर्ड बघितलं तर कोकण व्हॅलीचा बोर्ड आहे, म्हणजे पुढं कोणतं डेव्हलपर कोकण व्हॅलीचं डेव्हलपमेंट चालू करण्यासाठीच बोर्ड लावला इथं. भारी. कोकणात या ओ कोकण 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 कोकण.
आंबा करी काजूची हरी, कसं आहे ते गाणं मला नाही माहिती, पण जे गाणं आहे ते भारी आहे. इथं टाकू नाही शकत कारण की कॉपीराईट लागते. ते गाणं ऐकलं का तुम्ही? स्वर्गापेक्षा सुंदर आसा, स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचं यो कोकण, तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, मला प्रसन्न होतला मन. बरोबरच आहे, मन प्रसन्नच होत आहे. वरती बघा डोंगर, केवढा मोठा डोंगर आहे तो. हे रोजचं इथलं मन प्रसन्नच होत आहे. स्वर्गापेक्षा सुंदर आहे. स्वर्ग नाही बघितला पण याच्यापेक्षा काय सुंदर असणार आहे. आणि हा तर फक्त एंट्री पॉइंट आहे कोकणाचा. इलेक्ट्रिक गाडी नेक्सॉन, टाटा नेक्सॉन तीनशे चारशेची रेंज असेल. भारी, पुण्यात बसलं की इकडे कोकणात जाऊ शकतो आरामात. हो, एम एच काय बारा, इकडे सगळीकडे M H one two three four, बारा आणि चौदा. मुंबईवाली पुण्याला ऐकत नाहीत आणि पुणेवाली कुणालाच ऐकत नाहीत. हो, समोर बघा डोंगर, मस्तपैकी झाडातून. अरे तरीच इथं असा आहे धबधबा इथं माग ताम्हिणीचा. स्टॉल लावलाय, कोण नाही आता पावसात तरी, पाऊस नाही त्यामुळे लोक दिसतात तरी. पावसात इथं आला की समोरचा पण माणूस दिसत नाही, एवढं जबरदस्त आहे ते. कोकण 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 लावूया.
नशीबवान होतो, आम्हाला हे बघायला भेटलं. ऍक्च्युली आमचा प्लॅन पुणे टू मुळशी जायचं होतं, पण मुळशीत आल्यावर थोडा पाऊस पडला आणि आमचं ठरलं की चला थोडं ताम्हिणी बघून येऊ. आणि ताम्हिणी दिवसापर्यंत आम्हाला दीड दोन वाजले आणि मग आम्हाला भूक लागली. आणि मग भूक लागल्यावर आम्ही ठरवलं आता आलोच इथपर्यंत तर खाली जाऊन येऊ, कोकणात मासे खाऊन येऊ मस्तपैकी. आणि शेवटी आम्ही उतरलो ताम्हिणी घाटातून माणगावकडे जाण्यासाठी आणि आम्हाला हे अप्रतिम असं नजारा बघायला भेटला. नशीबवान. हे आम्ही कोकणात नाही गेलो, हे कोकण में बुलाया था हमको, एवा कोकण आपलो जसा. <laughs> कमेंटमध्ये सांगा तुम्ही कधी कोकण प्रवास केला का नाही, आणि कोकण प्रवास केल्यामध्ये कोकणामध्ये काय काय बघितलं आणि कोकणामध्ये काय काय आवडलं तुम्हाला. मला तर जेवढं काय तुम्ही कोकण फिरला ना, नव्वद पंच्याण्णव शहाण्णव टक्के तरी तुम्हाला कोकण आवडलं असेल. आवडलं नसेल तर फक्त म्हणजे मुंबई गोवा हायवे <laughs> जो तुम्हालाच काय सगळ्या कोकण वासियांना पण नाही आवडत, <laughs> फक्त गव्हर्नमेंटला आवडतो तो, कारण तिथे रोज टेंडर निघतात, पैसे मिळतात. स्वर्गापेक्षा भारी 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 खतरनाक. आता मग आम्ही इथून आता बऱ्यापैकी ताम्हिणी घाट उतरलो आणि इथून आम्ही ताम्हिणी घाट उतरल्यावर एक हॉटेल दिसतंय. ते हॉटेल आलं की आम्ही असं समजतोय की चला ताम्हिणी घाट संपला, आता कोकण चालू झालेला आहे. बघू आता कुठं आहे ते बोर्ड तरी दिसायला तिथं, कोणास ठाऊक किती उशीर. हो, बी एम डब्ल्यू कसली जोरात गेली. कोकण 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 कोकण. आलं हॉटेल आणि त्याच्यावर आलं नारळाची झाडं. आणि जास्तच आता आम्हाला एम I D C माणगावचा रस्ता लागेल आणि इथं आपला प्रवास आम्ही म्हणजे प्रवास तर चालूच राहील, रेकॉर्डिंग थांबवतो. बाकी भेटू मग आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. एवा कोकण आपलं जसा. Tata, bye bye.